विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी एक आनंददायी बातमी आहे. अमरावतीसाठी वंदे भारत ट्रेन सुरू करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठविण्यात आला आहे. या जलदगती व आरामदायी प्रवासामुळे amravati ते मुंबई आणि amravati ते पुणे या मार्गावर प्रवाशांना अधिक सोयी मिळणार आहेत. यामुळे प्रवाशांचा वेळ कमी होणार असून प्रवास सुखकर होईल. चला या प्रस्तावाचा सविस्तर माहिती घेऊया.
राज्यातील वंदे_भारत ट्रेन सध्या मुख्यत्वे मुंबईहून शिर्डी, सोलापूर, गोवा आणि कोल्हापूर या शहरांमध्ये धावतात. मात्र आता या यादीत अमरावतीचा समावेश होणार असल्याने स्थानिकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. amravati ते मुंबई आणि amravati ते पुणे असा जलद व सुखकर प्रवास लवकरच शक्य होणार आहे. रेल्वे प्रशासनाने या ट्रेनचे संभाव्य वेळापत्रक तयार केले असून स्थानिकांच्या मागणीनुसार अंतिम निर्णय घेतला जाईल. विशेषतः विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांसाठी ही सुविधा अत्यंत लाभदायक ठरणार आहे. वंदे_भारत ट्रेनमुळे वेळेची बचत होईल, प्रवास सुखकर होईल आणि प्रादेशिक कनेक्टिव्हिटी अधिक मजबूत होईल.
वंदे_भारत ट्रेनमुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातील प्रवाशांसाठी प्रवासाचा अनुभव अधिक सुखकर होणार आहे. मुंबई amravati आणि पुणे amravati या मार्गावरील ही नवीन सोय प्रादेशिक कनेक्टिव्हिटीसह मजबूत करण्यास मदत करण्यात येणार आहे. या प्रस्तावाला केंद्राकडून मंजुरी मिळाल्यानंतर प्रवाशांच्या सोयीसाठी मोठे पाऊल उचलले जाईल. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी सिटी न्यूज सोबत जोडले रहा.